नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आपण या व्हिडिओमध्ये अगदी झटपट तयार होणारा अशा एक नाश्त्याचा पदार्थ बनवणार आहोत. हा पदार्थ बनवण्यासाठी आपल्याला कुठलीही पूर्वतयारी करायची नाही आहे आणि आपण हा पदार्थ एक प्रीमिक्स वापरून बनवणार आहोत. तर ते प्रीमिक्स देखील कशा पद्धतीने बनवायचं ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर इथे मी सुरुवातीला एक भांडं घेतलेलं आहे आणि आपल्याला कुठलीही घरातील एखादी वाटी घ्यायची आहे किंवा तुम्ही इथे मेजरिंग कप देखील घेऊ शकता. तर इथे मी एक वाटी घेतलेली आहे आणि त्या वाटीने मोजून आपल्याला दोन वाटी बारीक रवा घ्यायचा आहे. तर लक्षात ठेवा, हे प्रीमिक्स बनवण्यासाठी बारीक रव्याचाच वापर करा. जो झिरो नंबरचा रवा येतो तो आपल्याला इथे वापरायचा आहे. नंतर त्याच वाटीने मोजून मी इथे एक वाटी हे बेसन घेतलेलं आहे. तर सर्व साहित्य आपल्याला एकाच वाटीने मोजून घ्यायचं आहे आणि नंतर मी इथे अर्धी वाटी हे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. नंतर यामध्ये आपल्याला एक मोठा चमचा मीठ टाकायचा आहे. एक चमचा लहान जो चमचा असतो त्या चमच्याने मी एक चमचा इथे हिंग टाकलेला आहे. त्याचबरोबर इथे मी अर्धा चमचा हळद टाकलेली आहे. तर आपलं हे जे सर्व साहित्य आहे प्रीमिक्सचं ते टाकून झालेलं आहे आणि आपल्याला हे व्यवस्थित सर्व जे मिश्रण आहे ते व्यवस्थित एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. तर पाहिलं ना, अगदी काही मिनिटातच आपलं हे छान असं प्रीमिक्स तयार झालेलं आहे. हे प्रीमिक्स तुम्ही एखाद्या बरणीमध्ये स्टोअर करून पाच ते सहा महिने ठेवू शकता, ते अजिबात खराब होत नाही. आणि तुम्हाला कुठलाही जर नाश्त्याचा पदार्थ सकाळच्या वेळेस घाई गडबडीच्या टायमाला बनवायचा असेल तर तुम्ही या प्रीमिक्सचा वापर करून तो बनवू शकता. यापासून तुम्ही ढोकळे बनवू शकता, डोसे बनवू शकता, त्याचबरोबर आप्पे ब-, देखील बनवू शकता. तर अशा पद्धतीने तुम्ही जर हे प्रीमिक्स बनवून ठेवलं तर तुमचा वेळ देखील वाचतो. सकाळच्या वेळेस घाईच्या वेळेस जर मुलांना टिफिनला वगैरे काही द्यायचं असेल तर तुम्ही हे प्रीमिक्स आधीच बनवून स्टोअर करून ठेवू शकता आणि त्यामुळे आपला वेळ देखील वाचतो आणि अगदी पाच ते सहा महिने हे प्रीमिक्स अजिबात खराब होत नाही. तर हे प्रीमिक्स आता मी एका हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवते आणि आज आपण याच प्रीमिक्सपासनं एक नाश्त्याचा पदार्थ पाहणार आहोत. तर चला तर मग तो नाश्त्याचा पदार्थ कशा पद्धतीने बनवायचा ते पाहूयात. तर सर्वप्रथम मी इथे एक बाउल घेतलेला आहे आणि एक वाटी मी इथे आपण जे प्रीमिक्स बनवलं होतं ते घेतलेलं आहे. नंतर आपल्याला यामध्ये अर्धी वाटीही दही घालायचं आहे. तर दही शक्यतो ताजं घ्या आणि ते आंबट असलं तरीही चालेल. जर दही नसेल तर तुम्ही इथे ताक देखील वापरू शकता. आणि अर्धी वाटी पाणी टाकून सुरुवातीला आपल्याला हे जे प्रीमिक्स घेतलेलं आहे आपण ते आणि दही एकत्र असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला यामध्ये मीठ वगैरे काही टाकायची गरज नाही, कारण आपण ऑलरेडी प्रीमिक्समध्ये मीठ टाकलेलं आहे. तर हे व्यवस्थित आपल्याला विस्करच्या साहाय्याने अगदी छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. यातल्या सर्व गुठळ्या निघून जाईपर्यंत मिक्स करायचं आहे. जर तुमच्याकडे दही नसेल तर तुम्ही फक्त पाण्यामध्ये देखील हे प्रीमिक्स भिजवू शकता. तर हे पहा, अशा पद्धतीने मी हे व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे जे मिश्रण आहे ते साधारण पाच ते सात मिनिटे रेस्ट करण्यासाठी ठेवायचं आहे, कारण यामध्ये आपण रवा वापरलेला आहे तो व्यवस्थित भिजला पाहिजे त्यासाठी. तर हे पहा, इथे पाच मिनिटे झालेले आहेत.
नंतर आपल्याला यामध्ये आणखीन काही साहित्य टाकायचं आहे. तर मी एक चमचा इथे आलं आणि हिरवी मिरची थोडीशी जाडसर वाटून घेतली होती ते टाकलेलं आहे. त्याचबरोबर एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे तो टाकलेला आहे. इथे मी एक वाटी किसलेलं गाजर टाकलेलं आहे. तुम्ही यामध्ये आणखीन काही भाज्या टाकू शकता. उदाहरणार्थ तुम्ही यामध्ये शिमला मिरची टाकू शकता, मटार देखील टाकू शकता आणि यामध्ये भरपूर मी अशी कोथिंबीर टाकली आहे. तुम्हाला हव्या त्या भाज्या तुम्ही यामध्ये टाकू शकता. सर्व भाज्या टाकल्यानंतर आता मी हे व्यवस्थित पुन्हा एकदा मिक्स करून घेणार आहे. तर अतिशय पौष्टिक असा हा नाश्त्याचा पदार्थ तयार होतो आणि खाण्यासाठी तर अगदी अप्रतिम असा लागतो. अगदी फक्त एक ते दोन चमचा तेलात आपण हा पदार्थ बनवणार आहोत, त्यामुळे अगदी हेल्दी असा पदार्थ आहे. लहान मुलांना तुम्ही टिफिनला देखील हा पदार्थ देऊ शकता, ते अगदी आवडीने खाणार आहेत. तर हे पहा, इथे मी ह्या ज्या सर्व भाज्या आहेत त्या या मिश्रणामध्ये मस्त अशा एकत्र करून घेतलेल्या आहेत. तर आता आपल्याला यामध्ये टाकायचं आहे एक चमचा इथे मी हे इनो घेतलेला आहे. इनोच्या ऐवजी तुम्ही इथे खाण्याचा सोडा देखील वापरू शकता आणि इनोला ॲक्टिवेट करण्यासाठी मी इथे साधारण दोन चमचे पाणी टाकलेलं आहे. इनो टाकून झाल्यानंतर लगेचच आपल्याला हे जे मिश्रण आहे ते व्यवस्थित छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे मिश्रण थोडंसं मला घट्ट वाटते म्हणून मी आणखीन इथे साधारण दोन ते तीन चमचे पाणी टाकलेलं आहे आणि पुन्हा एकदा आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. सुरुवातीलाच आपण जास्त पाणी टाकलं तर मिश्रण अगदी पातळ होऊ शकतं, त्यामुळे आपला पदार्थ बिघडू शकतो. त्यामुळे लागेल तसं आपल्याला यामध्ये थोडं थोडं पाणी ॲड करायचं आहे. तर तुम्ही याची कन्सिस्टन्सी पहा, तर अशा कन्सिस्टन्सीचं आपल्याला हे बॅटर तयार करायचं आहे. जास्त पातळही नाही किंवा जास्त घट्टही नाही. तर आता आपण नाश्त्याचा पदार्थ बनवायला घेऊयात. तर इथे मी गॅसवरती एक पॅन चांगला गरम करून घेतलेला आहे आणि त्यामध्ये एक चमचाभर आपल्याला तेल टाकायचं आहे. तर इथे आपल्याला फक्त एक ते दोन चमचेच तेल वापरायचं आहे, जास्त तेल देखील आपल्याला हा पदार्थ बनवण्यासाठी लागणार नाहीये. त्यामुळे अगदी असा पौष्टिक हा पदार्थ आपला तयार होणार आहे. आणि साधारण एक चमचाभर मी यामध्ये तीळ टाकलेला आहे. तीळ चांगले तडतडले की लगेचच आपल्याला हे जे बॅटर आपण बनवलं होतं ते चमच्याच्या साहाय्याने अशा पद्धतीने या पॅनवरती पसरून घ्यायचं आहे आणि गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे. तर हे पहा, इथे मी हे जे सर्व बॅटर आहे ते व्यवस्थित छान असं पसरून घेतलेलं आहे पॅनवरती आणि यावरती आता आपल्याला झाकण ठेवून साधारण एक पाच मिनिटासाठी हा जो नाश्त्याचा पदार्थ आहे तो आपल्याला छान असा शिजवून घ्यायचा आहे. वरची बाजू कोरडी होईपर्यंत आपल्याला यावरती झाकण ठेवून हा पदार्थ छान आपल्याला खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर पाच ते सहा मिनिटे झालेली आहेत. आता आपण झाकण उघडून पाहूयात. तर हे पहा, मस्त अगदी छान असा हा आपला नाश्त्याचा पदार्थ दिसत आहे. तर आता हा पदार्थ आपण पलटून घेणार आहोत. एका बाजूनी छान असा हा व्यवस्थित भाजला गेलेला आहे.
तर हे पहा, मस्त खरपूस असा हा भाजलेला आहे. दिसायला तर अप्रतिम दिसत आहे आणि खाण्यासाठी देखील फारच छान असा हा पदार्थ लागतो. तर खालच्या बाजूने देखील एक साधारण तीन ते चार मिनिटांसाठी आपण हा पदार्थ मस्त भाजून घेणार आहोत. तर आपला हा नाश्त्याचा पदार्थ तयार झालेला आहे. तुम्ही हा कोणत्याही एखाद्या हिरव्या चटणीसोबत किंवा लाल चटणीसोबत खाऊ शकता. दह्यासोबत देखील हा पदार्थ फारच अप्रतिम लागतो. तर मस्त आपला हा दोन्ही बाजूनी खरपूस असा हा पदार्थ तयार झालेला आहे. तो एका मी डिशमध्ये काढतीये. तर पाहिलं ना, अगदी दहा ते पंधरा मिनिटात आपण हा नाश्त्याचा पदार्थ तयार केलेला आहे. तेच तेच नाश्त्याचे पदार्थ खाऊन जर तुम्हाला कंटाळा आला असेल तर हा नाश्त्याचा पदार्थ तुम्ही नक्की करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल. तर आता हा आपण कट करून घेऊयात. तर मस्त असा हा पोटभरीचा हा पदार्थ आपण तयार केलेला आहे. तर तुम्ही देखील हा नाश्त्याचा पदार्थ नक्की करून पहा आणि कसा झाला त्याचा मला अभिप्राय कळवायला विसरू नका. तर हे पहा, मस्त अगदी छान असा मऊ जाळीदार आपला हा नाश्त्याचा पदार्थ तयार झालेला आहे. तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेल बटन देखील प्रेस करा, म्हणजेच तुम्हाला माझ्या येणाऱ्या नवीन व्हिडिओजचे नोटिफिकेशन मिळेल. चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच एक नवीन रेसिपीसह. रेसिपी पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.